नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज ना सकाळी मी उठले, ब्रश केला आणि केस नीट केले आणि एक छोटीशी टिकली लावली आणि हे सर्व मी करत होते. आता माझी बहीण मला बघून हसत होती. तिच्या मोबाईलमध्ये बघून काय नाटके चालू आहे हे सगळं ती बघत होती. मग मी गेले किचनमध्ये आणि पाहिलं तर दूध तर संपलं होतं. मग म्हटलं हे दोघे तर उठायचे, चला आपणच जाऊन दूध घेऊन यायचे. आणि आमच्या सोसायटीपासून डेअरी ना थोडी लांब आहे, त्यामुळे पायदळ चालत जाते. मी म्हटलं चला आपलं चालणं पण होते थोडंसं आणि दूध पण घेऊन येणं होते. मग गेले चालत आणि दूध घेऊन आले. दूध घेऊन आले तोपर्यंत दोघं पण जण उठले होते. मग हे फ्रेश व्हायला गेले तोपर्यंत म्हटलं मी आता चहा बनवून घेते. मग सगळ्यात आधी म्हटलं चला आता दूध प आणलंच आहे तर तापवून घ्यावं. मग दूध तापवायला ठेवलं आणि चहा मांडायला घेतला. आणि चहा मांडता मांडता माझ्या लक्षात आलं, काल तर आपण बरणी घासली होती चहापत्तीची, कारण ती संपली होती. आणि जोपर्यंत आपण बरणीमधलं संपत नाही तोपर्यंत आपण ती बरणी काही घासत नाही. म्हणून म्हटलं आता चहापत्ती संपली की ती घासायला टाकायची. मग कालच संपली तर मी त्यामध्ये काही भरली नव्हती. मग चला म्हटलं आज मुहूर्त निघाला तर ती भरूनच घ्यायची. मग काय डीमार्टमधून ना आम्ही रेड लेबल आणि सोसायटी चहा आणला होता. सोसायटी चहा म्हणजे तो असा मसाला असतो त्यात, म्हणून तो आणला होता. आणि मला आवडतो रेड लेबल आणि ह्यांना आवडतो सोसायटी चहा, म्हणून मग आम्ही दोन पॅकेट घेऊन येतो. आणल्यानंतर त्याला असं दोन्ही पण मिक्स करते आणि त्यानंतर मग भरून ठेवते बरणीमध्ये. आणि आज हे पण चेक करत चेक करून घेतलं काय काय संपलं ते सगळं सामान काढून घ्यायचं, जे लागलं लागलं ते. मग काय मस्त असा चहा बनवून घेतला आणि नंतर मग आम्ही तिघांनी पिला. आणि हे तर मग यांचं वर्क फ्रॉम होम आहे, तर हे यांच्या रूममध्ये ऑफिस टाईम झाला यांचा, तर मग हे मीटिंग अटेंड करायला गेले. आणि नंतर मग आम्ही गप्पा करत बसलो. आणि गप्पा करता करता हिचं म्हणणं होतं की आता मी आली आहे आज, तर आपण जगन्नाथाच्या मंदिरात जाऊ. तर मग सगळं पटापटा आवरू आणि त्यानंतर मग जाऊ. तर म्हटलं ठीक आहे, मग जाऊ आपण. मग बहिणीला म्हटलं तू ना तुझं कामं आवर, मी माझं छोटी मोठी जे काही किचनमधले कामं आहे ते सर्व आवरते आणि त्यानंतर मग आपण हा चार किंवा पाच वाजता जाऊ.
आणि ही कालच बरणी धुतली होती पण ना सुकलीच नव्हती, त्यामुळे म्हटलं आता ही कढईमध्येच राहू द्यायचं. आणि त्यानंतर मी इथे छोटासा असा टाइमपास करत बसले होते. माझी बहीण तिकडून ओरडत होती, टाइमपास करू नको, फास्ट फास्ट कामं कर आणि चल आपल्याला मंदिरात जायचं आहे. आणि आता उन्हाळा चालू झाला आहे ना, त्यामुळे ना इतकी घरात धूळ येते खूप जास्त आणि बिल्डिंगचं पण काम चालू आहे, त्यामुळे खूपच धूळ येते घरात. एका दिवसाआड तर पोछा मारावंच लागतं. झाडून घेतला आणि पोछा मारून घेतला आणि नंतर मी आंघोळ केली. आणि इथे हिची नाटकी चालू होती नेलपेंट लावायची. हॉस्पिटलमध्ये चालत नाही पण नेलपेंट लावायचं होतं. आणि नंतर मग मी गेले किचनमध्ये, पोळ्या बनवल्या आणि शेंगदाण्याची भाजी बनवली. आणि त्यासोबत खाण्यासाठी काकडी, टोमॅटो आणि गाजर हे सर्व कापून घेतलं आणि नंतर आम्ही बसलो जेवण करायला. आणि छान असं गप्पा मारत मारत तिघं जणांनी आम्ही जेवण केलं. आणि नंतर आम्ही आमचे थोडे फार जे काही कामं ओट्टा वगैरे आवरायचं ते आवरलं आणि नंतर मग थोडा वेळ आराम केला. आणि नंतर मग इथे मॅडम तयारी करून यांचे फोटो काढणं चालू होते आणि मी पण मस्त अशी छान रेडी झाले होते जगन्नाथांच्या मंदिरात जाण्यासाठी. रिक्षा पकडण्यासाठी ना थोडं सोसायटीच्या समोर म्हणजे रोडवर चालत यावं लागतं. त्यानंतर मग आम्ही रिक्षा पकडली आणि जगन्नाथाच्या मंदिरात गेलो. खूप सुंदर मंदिर आहे. आम्ही गेलो तर फ्रंट डोअर क्लोज होतं. तिथे आम्ही एकाला विचारलं की डोअर म्हणजे किती वाजता ओपन होतं, ते म्हटलं मला माहीत नाही. त्यानंतर मग बहीण म्हटली थांब तू इथेच, मी बघून येते, इकडून तर मला शूज चप्पल वगैरे दिसत आहे कोणाच्या तरी. नंतर मग आम्ही आत शिरलो. इतकं छान प्रसन्न वाटत होतं. आणि हे ही जी आहे ना कुटी उभारलेली, ती काहीतरी पूजा झालेली आहे म्हणे. आणि हे आहे जगन्नाथ, खूप सुंदर मंदिर आहे. आणि मग आम्ही मस्त असा टाइमपास केला आणि थोडा वेळ छान असं तिथे फोटोज वगैरे काढून मग बसलो.
थोडं आम्ही समोर गेलो, म्हणजे त्या मंदिराच्या मागच्या बाजूला कानुसती मातेचं मंदिर होतं. तिथे गेलो, पाया पडलो आणि नंतर मग आम्ही घरी निघालो. चालत चालत आलो. हिला काहीतरी खायचं होतं, ते तर आम्हाला खायला भेटलं नाही, पण मध्ये गजानन महाराजाचं मंदिर लागलं, मग तिथे गेलो, तिथे पाया पडलो, रिक्षाने घरी आलो आणि त्यानंतर मग आम्हाला भेटली पाणीपुरी, ते पार्सल घेतलं आणि घरी आलो. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चला तर भेटू नेक्स्ट.